बनावट कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूकदारांची एक कोटी अठ्ठावन्न लाखांची फसवणूक. बनावट कंपनी तयार करून जादा परताव्याचे आमिष दाखवीत गुंतवणूकदारांची तब्बल एक कोटी अठ्ठावन्न लाखांची फसवणूक करण्यात आली. ही घटना डिग्रस येथे उघडकीस आली असून या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींविरुद्ध अपराध क्रमांक सहा ऑब्लिक दोन हजार सव्वीस बी एन एसचे कलम तीन पाच, तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार नुसार गुन्हे दाखल केले आहे. यात वृषाली संजीव कुमार गुडपेल्लीवार, राहणार पाटीलनगर डिग्रस असे फिर्यादीचे नाव आहे. तर मनोज अशोक पाटील, राहणार वर्धा, गिरीश किसनराव दुधे, राहणार डिग्रस, विनोद किसनराव दुधे, राहणार डिग्रस, पुष्पांजली दिनेश रंधेरिया, राहणार वर्धा अशी गुन्हे दाखल झालेल्यांची नावे आहेत. आरोपींनी संगनमत करून ग्रो कॅपिटल कंपनी व विश्वांजली व्हेंचर एल एल पी नावाची कंपनी स्थापन केली. त्यानंतर विविध प्रलोभने दाखवून कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यामुळे फिर्यादी वृषाली गुडपेल्लीवार यांनी मुलगा ओमकार याच्या नावे वीस लाख, मुलगी वैष्णवीच्या नावे दहा लाख असे तीस लाख रुपये गुंतविले. तसेच त्यांचा भाऊ परेश कथळकर, राहणार पुसद यांनी एक लाख गुंतवणूक करण्यासाठी दिले होते. त्याचीही आरोपींनी फसवणूक केली. मालती ज्ञानेश्वर मराठे एक लाख, कैलास तानसा जाधव पस्तीस लाख, अनिल नारायण चव्हाण दोन लाख तर शुभांगी प्रकाश कोरके यांनी छेचाळीस लाख असे एकूण एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आरोपींना देण्यात आले होते. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ही गुंतवणूक करण्यात आली. त्याचा मोबदला दहा टक्के मुद्दल रकमेवर तर पाच टक्के नफा अशा पद्धतीने तीन महिन्यापर्यंत देण्यात आला. मात्र त्यानंतर परतावा मिळणे बंद झाले. याबाबत आरोपींचा संपर्क साधला असता ते प्रतिसाद देत नव्हते. कालांतराने फोन बंद येत होते. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर गुंतवणूकदारांनी डिग्रस पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी प्राप्त तक्रारीवरून पाचही आरोपींवर गुन्हे दाखल करून गिरीश दुधे व विनोद दुधे या दोघांना अटक केली आहे.